नमस्कार, मी सौ स्मिता अरविंद पटवर्धन, वय एकसष्ट वर्ष, राहणार कल्याण. सर्वप्रथम मी अनुराधाताईंचे मनापासून आभार मानते. त्यांनी खूप छान उपक्रम सुरू केला आहे. श्री समर्थ रामदास स्वामी रचित मनाच्या श्लोकांचे त्यांनी व्हिडिओज तयार केलेत आणि मुलांना समजेल अशा भाषेमध्ये, सोप्या भाषेमध्ये त्यांना अर्थही सांगितले आहेत. त्यांच्या या उपक्रमासाठी त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. मनाचे श्लोक सर्वच प्रासादिक आहेत. त्यातला मी छत्तीसावा श्लोक निवडला आहे. तो असा आहे: सदा सर्वदा देव सन्निध आहे, कृपाळूपणे अल्पधारिष्ट पाहे, सुखानंद आनंद कैवल्यदानी, उपेक्षी कदा रामदासाभिमानी. श्रीराम. सन्निध म्हणजे जवळ. सदा सर्वदा असे दोन्ही शब्द समर्थांनी का बरं वापरले असतील? सदा म्हणजे नेहमी, नित्य, आणि सर्वदा म्हणजे प्रत्येक क्षणी, सतत देव आपल्या जवळच आहे. नव्हे तो आपल्या हृदयातच आहे. भगवद्गीतेतील अठराव्या अध्यायात स्वतः भगवंत सांगतात, ईश्वर सर्वभूतानां हृद्देशेऽर्जुन तिष्ठति. सर्व प्राणीमात्रांच्या हृदयामध्ये मी स्थित आहे असे भगवंतांनी सांगून दिले आहे. तुकाराम महाराज सुद्धा म्हणतात, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, चालवी सिहाती धरुनिया. म्हणजे प्रत्येक क्षणी तो आपल्यासोबतच आहे. आपल्या सर्वांना द्रौपदी वस्त्रहरणाचा प्रसंग माहितीच आहे. जेव्हा द्रौपदी आर्ततेने कृष्णाला हाक मारते त्यावेळी तो धावत येतो आणि तिला वस्त्र पुरवतो. मग तो तिथे नसतो का? तर तो ति-, तिथेच असतो. पण कृपाळूपणे अल्पधारिष्ट पाहे, म्हणजे तो भक्ताच्या हाकेला धावून येतो. द्रौपदी पहिले पांडवांकडे मदतीची याचना करते, नंतर गुरुजनांकडे करते, पण कोणीही तिला मदत करत नाही. जेव्हा ती भक्तिपूर्ण आणि आर्ततेने कृष्णाचा धावा करते तेव्हा श्रीकृष्ण तिला वस्त्र पुरवतो आणि तिची लाज राखतो. म्हणजेच देवाला जर आपण प्रेमाने श्रद्धेने बोलवले तर तो नक्कीच मदतीला धावून येतो. पुष्कळ वेळा आपल्या आयुष्यात अनेक अडचणी येतात, संकटं येतात, पण त्यातूनही आपण तरून जातो. आणि आपण म्हणतोही देव काही चतुर्भुज होऊन स्वतः येत नाही, पण तो कोणाच्या ना कोणाच्या रूपाने आपल्याला मदत करतो. आणि आपण म्हणतोही की अरे अगदी देवासारखा धावून आलास बाबा.
तर असा हा देव अतिशय कृपाळू, दयाळू आहे. तो आपल्याला पारमार्थिक आणि प्रापंचिक दोन्ही सुख पण देतो आणि त्याची जर आपण भक्ती केली तर तो आपल्यावर प्रसन्न होतो. कृ सुखानंद आनंद कैवल्यदानी, सुख देणारा आणि मोक्ष देणाराही तोच आहे. तो कधीही आपल्या भक्ताची उपेक्षा करत नाही. शेवटच्या ओळीत रामदास स्वामी सांगतात, नुपेक्षी कदा न उपेक्षी कदा, म्हणजे आपल्या भक्ताची देव कधीही उपेक्षा करत नाही, तर तो त्याच्या हाकेची वाट पाहत असतो आणि मदतीला धावून येतो त्यांच्या. जय जय रघुवीर समर्थ.